नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या nikam's gurukul मध्ये. तर आज आपण बघणार आहोत R R B Technician काय काय अटी आहेत त्याची डिटेल माहिती. सर्वात पहिला R R B Technician म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला railway मध्ये भरती मिळते. कुठे? railway मध्ये. ठीक आहे. आता त्यासाठी आपल्याला काय काय अटी लागणार आहेत? यामध्ये दोन प्रकारचे पद आहेत, एक टेक्निशियन ग्रेड वन आणि टेक्निशियन ग्रेड टू साठी. ठीक आहे. पुढे आता टेक्निशियन ग्रेड वन साठी तुम्हाला बेसिक सॅलरी एकोणतीस हजार दोनशे रुपये व एकूण सॅलरी सॅलरी पस्तीस हजार रुपये मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला भत्ते वगैरे सगळे ॲड करून जवळपास चाळीस हजार सॅलरी तुम्हाला मिळेल. ही सॅलरी प्रत्येक ठिकाणासाठी वेगवेगळी असू शकते. रुरल एरियासाठी ही जवळपास पस्तीस हजार असणार आहे व अर्बन एरियासाठी चाळीस हजार असणार आहे. दुसरं टेक्निशियन ग्रेड टू दुसरी जी पोस्ट आहे त्यासाठी बेसिक सॅलरी एकोणीस हजार नऊशे रुपये आहे. ती तुम्हाला भत्त्यासह पंचवीस हजार ही रुरल एरियासाठी व म्हणजेच गाव भागासाठी आणि तीस हजार ही अर्बन एरियासाठी म्हणजे शहरी भागासाठी मिळेल. यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? सर्वात पहिला ग्रेड वन जी पोस्ट आहे, ग्रेड वन टेक्निशियन, त्यामध्ये संबंधित जो जी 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 पोस्ट असणार आहे त्यासाठी त्या ट्रेडचा तुम्हाला डिप्लोमा हवा किंवा I T I हवा किंवा पदवी हवी. ठीक आहे. आणि ग्रेड टू साठी तुम्हाला I T आयच हवा. ठीक आहे, आणि तो पास असायला हवा. ठीक आहे. पद क्रमांक एक साठी तुम्हाला एकतर B S C physics, electronics, computer science, information technology, instrumentation किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा हवा. आणि पद क्रमांक दोन साठी तुम्हाला पहिली अट काय, दहावी उत्तीर्ण हवं, दुसरं संबंधित ट्रेडमध्ये I T I हवा. आता ट्रेड कोणकोणते आहेत ते तुम्ही बघून घ्या. याची पी डी एफ तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवर देईन, टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये आहे. वयोमर्यादा, आता दोन्ही ट्रेडसाठी वेगवेगळ्या वयोमर्यादा आहेत. कमीत कमी वय सेम आहे पण जास्तीत जास्त वय वेगळं आहे. ग्रेड वनसाठी तुम्हाला वय कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त तेहतीस चालेल व ग्रेड टू साठी तुमचं वय कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त तीस चालेल. ठीक आहे. आणि मागासवर्गीय म्हणजे जे S C, S T, O B C वगैरे असतात त्यांच्यासाठी वेगवेगळ्या अटी लागू आहेत, त्यांचे जे वय जास्त असतात ते असतात. आता याची परीक्षा पद्धत कशी असते? या दोन्ही पदांसाठी दोन स्टेजमध्ये एक्झाम होतात, एक C B T one C B T one आणि दुसरं सी बी टी टू. ठीक आहे. आता C B T one C B T one म्हणजे काय काय असणार आहे? तुम्हाला एकूण पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत, त्याच्यासाठी गुण पंच्याहत्तर असणार आहेत आणि वेळ साठ मिनिटे म्हणजेच एक तास असणार आहे.
यामध्ये तुम्हाला काय काय अभ्यास करावा लागेल? यामध्ये गणिताचा अभ्यास करावा लागेल, तर्कशक्ती, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी हे चार विषयांचा अभ्यास करावा लागेल. आणि निगेटिव्ह मार्किंग आहे का? हो, तर आहे. तुमच्या एकूण मार्काच्या एक छेद तीन पट निगेटिव्ह मार्किंग होणार आहे. म्हणजेच जर तुमचे एक तीन प्रश्न बरोबर आले आणि एक प्रश्न चुकला तर तुमचा एक मार्क कमी होईल. सी बी टी टू म्हणजेच कम्प्युटर बेस्ड एक्झाम टू यासाठी तुम्हाला काय काय अभ्यासक्रम असणार आहे? थोडक्यात यामध्ये दोन प्रकारचे भाग असणार आहेत. सी बी टी वन ही कॉमन सर्वांसाठी होईल. पद क्रमांक एक व पद क्रमांक दोन या दोघांसाठी पण C B T one same असेल, पण सी बी टी टू मध्ये पद क्रमांक एक व पद क्रमांक दोन साठी वेगवेगळे असणार आहे. एक भाग ए मध्ये काय असणार आहे? शंभर प्रश्न नव्वद मिनिटे आणि भाग दोन मध्ये जी आपली ट्रेड असेल त्या ट्रेड सहित पंच्याहत्तर प्रश्न साठ मिनिटासाठी असणार आहे. आणि ह्याचा दर्जा काय असणार आहे? I T I स्तरावर हा दर्जा असणार आहे. महत्वाचे ट्रेड्स I T आयसाठी कोणकोणते ट्रेड महत्वाचे आहेत? पहिलं electrician, fitter, welder, diesel mechanic, A C mechanic, electronic mechanic, instrumental mechanic इत्यादी, म्हणजे अजून भरपूर आहे, ते तुम्ही पी डी एफमध्ये बघू शकता. आता याचं पोस्टिंग कुठं असणार आहे? सर्वात महत्त्वाचं याचं पोस्टिंग संपूर्ण भारत railway विभागात कुठे असणार आहे. भारतात तुमचं कुठेही पोस्टिंग होऊ शकतं, महाराष्ट्रातच होईल असं नाही. दुसरं, यासाठी सिलेबस काय काय असणार आहे बघा. Syllabus R R B technician C B T one म्हणजे जी पहिली एक्झाम होणार आहे त्यासाठी सिलेबस काय काय असणार आहे ते आपण बघून घेऊ. प्रथमतः यासाठी पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत व पंच्याहत्तर गुण असणार आहेत आणि साठ मिनिटे वेळ असणार आहे आणि नकारात्मक गुण म्हणजे निगेटिव्ह मार्किंग एकशे तीन असणार आहे. आता याचा सिलेबस काय काय आहे आपला? गणितासाठी संख्या प्रणाली, बोडमास नियम, दशांश अपूर्णांक, L C M, H C F, अनुपात, प्रमाण, सरासरी, व्याज, नफा तोटा, वेळ व काम, वेळ व अंतर, प्रमाण व प्रमाणपात्र, सरळ व्याज, क्षेत्रफळ, घनफळ, परिमाण, त्रिकोण त्रिकोणमितीचे मूलभूत तत्व आणि ग्राफवर आधारित प्रश्न असणार आहेत. या याचा पूर्ण सिलेबस आपण या आपल्या चॅनलवर म्हणजेच निकम्स गुरुकुलवर निकम्स गुरुकुलवर एकदम फ्रीमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच बुद्धिमत्तेसाठी म्हणजेच रिझनिंग आणि जनरल इंटेलिजन्समध्ये आपण कोडिंग डिकोडिंग, रक्तसंबंध, दिशा व अंतर, घड्याळ व आणि कॅलेंडर, आकृती ओळखणे, अक्षर व संख्या मालिका, बैठकीची मांडणी, वेन डायग्रॅम, विश्लेषणात्मक तर्क, विधान व निष्कर्ष याचाही पूर्ण सिलेबस आपण आपल्या चॅनलवर निकम्स गुरुकुलवर एकदम फ्रीमध्ये घेणार आहोत.
तसेच सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला काय काय असेल, सामान्य विज्ञानाची पातळी ही दहावीच्या लेवलची असेल. यामध्ये आपल्याला भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स असणार आहे, रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री असणार आहे, जीवशास्त्र म्हणजेच बायोलॉजी असणार आहे. सामान्य जागरूकता व चालू घडामोडी, general awareness and current affair, यामध्ये तुम्हाला काय काय करावं लागेल, चालू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी, भारताचे इतिहास, स्वातंत्र्य चळवळ, संविधान आणि राजकारण, भूगोल, भूगोल दोन्ही करावं लागेल, भारताचा व जगाचा. त्यानंतर शास्त्रीय शोध व तंत्रज्ञान, क्रीडा, पुरस्कार, पुस्तकं, सरकारी योजना व कार्यक्रम, हे तुम्हाला एवढं करावं लागेल. आता सी बी टी टू म्हणजेच दुसरी एक्झाम, यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल. यामध्ये भाग एक मध्ये सर्व उमेदवारांसाठी असणार आहे. भाग एक हा शंभर गुण व नव्वद मिनिटासाठी असणार आहे. यामध्ये सिलेबस हा सी बी टी वन सारखाच असणार आहे, म्हणजे पहिल्या एक्झाम सारखाच असणार आहे, पण पातळी थोडी जास्त डिफिकल्ट असणार आहे. कोणकोणते विषय आहेत? गणित, तार्किक क्षमता, सामान्य विज्ञान, सामान्य जागरूकता, हे सर्व विषय आपण घेणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तरी लाईक करा. तर ट्रेड्स कोणकोणते महत्त्वाचे आहेत, जे आपण दुसरं पद आहे त्यासाठी ट्रेड्स गरजेचे आहेत. त्यासाठी कोणकोणते ट्रेड्स आहेत? इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, वेल्डर आहे, मेकॅनिक डिझेल आहे, मेकॅनिक मोटर व्हेकल आहे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, ए सी मेकॅनिक आहे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक आहे आणि इतर विविध ट्रेड्स असणार आहेत. अर्जासाठी फी कितीची आहे? एक तर जनरल आणि ओबीसीसाठी पाचशे रुपये असणार आहे, तसेच S C, S T, P W D महिलासाठी अडीचशे रुपये असणार आहे. इतर बाबी कोणकोणत्या आहेत? सी बी टी टू नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि railway हॉस्पिटल मेडिकल टेस्ट होईल, म्हणजे थोडक्यात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट होणार आहे.